नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप सोपी डेली वेअर ब्लाऊजसाठी आपण ही डिझाईन वापरू शकतो अशी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी बॅक पार्टचं कटिंग करून घेतलेलं आहे अस्तर आणि मेन कपड्याचं. कोणत्याही साईजसाठी तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. त्यासाठी मी ते पेपर कॅनव्हास घेतलेला आहे, याच्यामुळे फिनिशिंग चांगलं येतं गळ्यांचं. गळा उंची जितकी हवी आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्या. तर इथे मी साडेदहावरती मार्क केलेला आहे बघा. साडेदहा म्हणजे दहाचा गळा याचा तयार होईल आणि खालचा जो ब्रॉडनेस आहे तो आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. तर मी इथे तीन इंच घेतलेला आहे आणि अडीच इंच गळा रुंदी ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर याचा आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तर हा डेली वेअरमध्ये बनवा किंवा आणखी कुठल्या ब्लाऊजसाठी जर बनवायचा असेल तर त्याला पण आपण बनवू शकतो. सोपा आहे आणि त्याचबरोबर दिसायला खूप सुंदर आहे, तर नक्की ट्राय करू शकता तुम्ही. फ्रेंच कर्वच्या मदतीने मी याचा जो आकार आहे तो देऊन घेते बघा. इथे वरच्या बाजूला असा कर्व शेप थोडासा घ्यायचा आहे, जसं आपण मटका गळ्याला पंचकोनी गळ्याला घेतो ना तशा पद्धतीने. इथे थोडंसं बाहेरच्या बाजूकडे आला पाहिजे आकार अर्धा इंचापर्यंत. आणि हा फ्रेंच कर्व आहे तो अशा पद्धतीने आपल्याला सेट करून काय करायचे, याचा जो शेप आहे तो घ्यायचा आहे. तर अगोदर बघा मी कशा पद्धतीने घेते आणि त्या पद्धतीने तुम्ही ही डिझाईन जी आहे ती करू शकता. हाताने पण करू शकता किंवा अगदीच आकार येत नसतील अगदी परफेक्ट तुम्ही तर काय फ्रेंच कर्वचा वापर करून पण करू शकता. काय फक्त हे दोन पार्टमध्ये ही अशी खालची जी डिझाईन आहे ती मार्क केलेली आहे. मी मार्किंग थोडं डार्क करते म्हणजे पाठीमागच्या बाजूकडे ते उमटेल आणि मग तुम्ही त्याला डार्क करून घ्या. तर अशा पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे बघा. बाहेरून एक इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला याला कट करायचे. तर इथे मी याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता या पेपरला सेंटर लाईन मार्क करायची आहे आपल्याला या पद्धतीने. तर मी सेंटर लाईनसुद्धा मार्क करून घेतली बघा. दोन ठिकाणी मी पॉईंट काढलेले आहेत आणि पट्टीनी लाईन जी आहे ती अशी सरळ करून घेते. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथे आता अस्तरला सेंटर मार्क करायचं आहे, कारण एक्स्ट्रा अस्तरवरती याचा गळा न बनवता मी डायरेक्ट बनवते. तुमचा जर कपडा ट्रान्सपरंट असेल तर तुम्ही एक्स्ट्रा अस्तरवर याला बनवू शकता. मी तसे व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. ही सोपी डिझाईन आहे, खूप कमी वेळेमध्ये तयार होते आणि दिसायलाही फार सुंदर आहे. तर इथे बघा, हा आहे आपला मेन कपडा. मेन कपडा सरळ आहे, सरळ कपड्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि या अस्तरवरती आपण जो गळा मार्क केलेला आहे पेपरवरती तो पेपर ठेवायचा आहे. ठेवताना फक्त सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून ठेवायचा आहे. अस्तर व्यवस्थित मेन कपड्यावर अगोदर सेट करा, मग पेपर ठेवा. हवं तर तुम्ही अस्तरवरती जरी अगोदर हा गळा जॉईंट करून घेतला एक शिलाई करून तरी पण चालेल, किंवा मधल्या भागाला तुम्ही पिन लावून घ्या जेणेकरून कापड, अस्तर आणि पेपर हलणार नाही. आणि मग काय करायचं आहे आपल्याला याच्या गळ्यावरून शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा इथे मी शिलाई देऊन घेते. जे काही आपण मार्किंग केलेलं आहे बरोबर त्या मार्किंगवरूनच आपल्याला याची शिलाई करून घ्यायची आहे.
अतिशय सोपी डिझाईन आहे, सिंपल आहे, दिसायला सुंदर आहे, तर नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल कोणती डिझाईन बनवू, नेहमी त्याच त्याच डिझाईन करून कंटाळा आला असेल तर या पद्धतीचा शेप घेऊन तुम्ही ही डिझाईन करू शकता. यामध्ये तुम्ही उंचीमध्ये आणखीन वाढ करू शकता गळ्याची. कुठल्याही साईजसाठी गळा खूप सुंदर दिसतो. ब्रॉडनेस पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता याचा. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्या मार्किंगवरून ही शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे मी शिलाई करून घेते. व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला विसरू नका. तर इथे गळ्यावरून शिलाई झालेली आहे. आता याचा आतला जो भाग आहे तो मी कट करून घेते. तर अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून याचं कटिंग करायचं आहे. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर मला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाले की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटते आणि मग तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकता. पूर्ण गळ्यावरती आपल्याला कट द्यायचे आहेत आणि मग याला आपल्याला पलटी करून याच्यावरून किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे छान फिनिशिंगमध्ये. जिथे जिथे टोक आहे तिथे व्यवस्थित कट द्या, म्हणजे काय होईल, आकार जो आहे तो प्रॉपर येईल याचा. तर इथे मी सगळीकडे हे कट देऊन घेते. आता याला उलटं करायचं आहे आपल्याला, अस्तर या बाजूकडे फोल्ड करायचे. तर इथे मी याला व्यवस्थित सेट करून घेते, तुम्ही देखील व्यवस्थित सेट करून घ्या. त्याचे टोक वगैरे पूर्णपणे बाहेर काढा आणि मग त्याच्या किनारीला शिलाई देऊन घ्या. संपूर्ण डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा. त्याचबरोबर बघा, ज्यांना कोणाला आपल्या ब्लाऊजचे पेपर कटिंग ऑर्डर करायचे आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला हव्या त्या साईजचा तुम्ही किट ऑर्डर करू शकता, हव्या त्या प्रकारचा किट ऑर्डर करू शकता. तुम्हाला अगदी सिंगल ब्लाऊजचं कटिंग जरी पाहिजे असेल तरी देखील तुम्हाला मिळून जाणार आहे, तर नक्की ऑर्डर करा. आणि तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तरी देखील तुम्हाला मला व्हॉट्सॲपला मेसेज करावा लागणार आहे. तर बघा इथे याच्या किनारीला मी व्यवस्थितरित्या शिलाई देऊन घेतलेली आहे. तर बघा शिलाई दिल्यानंतर ज्या पद्धतीने आपण गळा मार्क केलेला होता ना, अगदी तोच शेप इथे तयार झालेला आहे, अजिबात फरक पडलेला नाही. ज्यांना कोणाला गळे बनवायला भीती वाटते, नवीन असताल तर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊजचे जे गळे आहेत ते असे डिझाईन करू शकता. तर इकडे बघा आता काय करायचं आहे, आपल्याला सगळ्या अस्तरवरती शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मग बाजूचा जो काही एक्स्ट्रा कपडा असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळीकडे शिलाई देऊन घेते. अगोदर व्यवस्थित हाताने कापड अस्तर प्लेन करायचे आणि मग शिलाई देऊन घ्यायची आहे. कापड अस्तरमध्ये अजिबात कुठेही चून पडायला नकोय किंवा कापड अस्तर क्रॉस व्हायला नको आहे, याची काळजी घेत आपल्याला सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर इथे शिलाई देऊन झाली आहे. आता एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो मी कट करून घेते. बघा या पद्धतीने एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून काढायचा आहे आपल्याला. तुम्ही नवीन असाल तर अशा पद्धतीने गळे ब्लाऊजचे बनवू शकता, खूप सुंदर फिनिशिंग येतं. यामध्ये तुम्हाला पायपिंग करायचीही गरज नाही, हात शिलाई करायची गरज नाही आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये हे गळे तयार होतात. याला वरून फक्त लेस लावायची, आपला गळा तयार होतो. आणि या गळ्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा पन्नास ते साठ रुपये चार्ज घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला हा गळा आता तयार झालेला आहे. याची टक्स शिलाई देऊन घेऊयात. मी टक्स शिलाई साईड पार्ट आहे तो सेंटरपर्यंत फोल्ड करून घेत असते. अर्धा इंच रुंदी, चार इंच उंची या साईजमध्ये. तर इथे देखील मी टक्स हा आहे तो देऊन घेत आहे. जर डायरेक्ट तुम्हाला टक्स घेता येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने उंचीचं मार्किंग करून हा टक्स जो आहे तो घेऊ शकता. डायरेक्ट प्रॅक्टिस असेल तर डायरेक्ट घेऊ शकता. तर नवीन असणाऱ्यांना थोडंसं अवघड वाटतं तर त्यांनी मार्किंग करूनच काम करायचं आहे, जेणेकरून आपली जी शिलाई आहे ती अगदी परफेक्ट येते, पुन्हा पुन्हा आपल्याला ती काढावी लागत नाही. अशा पद्धतीने बघा इथे मी ही शिलाई देऊन घेतली. आता हा जो बॅक आहे तो असा फोल्ड करायचा आणि कमरेतून काय करायचे आपल्याला अर्धा इंच क्रॉस कटिंग करायचं आहे. जे मी माझ्या पूर्ण सगळ्या ब्लाऊजच्या कटिंगमध्ये ही ट्रिक वापरते. तुम्ही जर माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल ब्लाऊजचे तर तुम्हाला माहिती असेल. तर इथे अशा पद्धतीने याचं क्रॉस कटिंग करायचं आहे आपल्याला आणि मगच याला कंबरपट्टी जी आहे ती जॉईंट करायची. तर याला मी कंबरपट्टी आता अगोदर लावून घेते. तर बघा इथे कंबरपट्टी जॉईंट झाल्यानंतर याला गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलीही घेऊ शकता जी तुमच्या ब्लाऊजवरती मॅच होईल. तर इथे मी लाल कलरची लेस घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर याच्या गळ्याच्या साईडने लेस लावायची आहे. हवं तर तुम्ही लेस डबल राऊंडमध्ये पण लावू शकता, सिंगलमध्ये पण लावू शकता, जशी तुम्हाला हवी आहे तशी. तर इथे मी सिंगलमध्ये लावत आहे. व्यवस्थित जो काही आपला आकार तयार झालेला आहे ना त्या आकाराबरोबर आपल्याला ही लेस आहे ती लावून घ्यायची आहे, म्हणजे गळा जो आहे तो अगदी सुंदर दिसेल. हवं तर तुम्ही याला प्लेनसुद्धा ठेवू शकता, ज्यांना कोणाला लेस आवडत नाही त्यांच्यासाठी. व्यवस्थितरित्या याच्यावरून तुम्हाला शिलाई देऊन घ्यायची आहे. आजची डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर इथे बघा लेस पूर्ण गळ्यावरती माझी लावून झालेली आहे आणि मी याला सिंगलमध्येच लावणार आहे, कमरेवरती एक लावणार आहे. तुम्ही हवं तर याला डबल राऊंडमध्ये लावू शकता. मी नेहमी सांगत असते लेस लावल्यानंतर लेसवरती डबल शिलाई करायची, म्हणजे ती लेस छान फिनिशिंगमध्ये बसली जाते. एकाच शिलाईमध्ये लेस कधीही बसवायची नाही.
अशा पद्धतीने इथे ही जी लेस आहे ती लावून घ्यायची आहे. बघा, डबल शिलाई केल्यामुळे लेस अगदी व्यवस्थित बसली जाते. ही जी लेस आहे ना ती अगदी सरळ आहे, म्हणजे ही अशी वळवली जात नाही, त्यामुळे थोडंसं मला इथे अवघड गेलेलं आहे लेस बसवण्यासाठी, तरी देखील मी याला ॲडजस्ट केलेलं आहे. तर बघा या पद्धतीने जी बाकीच्या आपल्या लेस राऊंडमध्ये फिरत असतात ना तशी ही फिरली जात नाही, कारण ही सरळ लेस होती. पण या कस्टमरला हीच लेस हवी होती, तर मी ते यांनाही ॲडजस्ट करून दिलेलं आहे. आणि बघा डबल शिलाई याच्या दोन्ही किनारीला केल्यामुळे लेस व्यवस्थित बसली गेलेली आहे. कमरेवरती पण मी याची लेस जी आहे ती लावून घेते. ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असेल तर लावू शकता, नसेल तर तुम्ही याला प्लेन देखील ठेवू शकता. गळ्याच्या बाजूकडे डबल राऊंडमध्ये पान आकारामध्ये किंवा आहे त्या शेपमध्ये जरी लावायची असेल ना तरी देखील तुम्ही लावू शकता. पाठीमागे याला लटकन लावायचे असेल तर लावून घ्या. विदाऊट लटकनचा डेलीवेअर ब्लाऊज असेल तर तसा ठेवायचा असेल तर तसा ठेवा. खूप सुंदर हा ब्लाऊजचा गळा आहे तो तयार झाल्यानंतर घातल्यानंतर दिसतो. तर नक्की ट्राय करा आणि तुमची डिझाईन कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. पाठीमागे तुम्ही याला एखादा पॅच, एखादा ब्रोच काहीही लावू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा गळा तयार झाला आहे. तर आजची डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना कोणाला आपला पेपर कटिंग ऑर्डर करायचे आहे त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. ज्या काही डिटेल्स पाहिजे त्या तुम्हाला तिथे मिळून जातील. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.